सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि आज थोडा उशीर झाला मला व्हिडिओ चालू करण्यासाठी. आता संध्याकाळ झाली, आता दिवाबत्ती केली. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज सचिदानंद परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. चला, आज थोडासा उशीर झाला मला व्हिडिओ चालू करण्यासाठी आणि आजचा व्हिडिओ अगदी छोटासा असणार आहे. आता आम्ही चाललो आहे स्वामींच्या मठात, आमच्या घराजवळच आहे स्वामींचं मठ, तिथे जाणार आणि एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार. अगदी छोटीशी रेसिपी आहे, सगळ्यांना आवडणारी आहे आणि मोस्टली आपण शक्यतो विकत आणतो, पण घरी कशी करायची ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार. चला, इथे वाड्यामध्ये असं जुनं मंदिर आहे छान स्वामींचं. हो, खूप सुंदर मंदिर आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते ना मी. स्वामींचं सुंदर मंदिर आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज सचिदानंद परब्रह्म अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. हे बघा, कमळामध्ये मूर्ती आहे सुंदर अशी, वरती छत्री किती छान आहे. आता प्रदक्षिणा घालू. ही इकडे मूर्ती आहे बघा. इथे प्रवेश फक्त सोहळ्यात मिळतो. सुंदर मूर्ती आहे. चला प्रदक्षिणा घालू. इथे भजन होतं रोज संध्याकाळी. हे बघा, श्रीपाद वल्लभ. हे बघा, चल, हे इथे स्वामींची मागची पाठीकडची बाजू, गुरुमंडळ. हे बघा, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. फार सुंदर. इथे काही वस्तू अर्पण करायच्या असतील तर हे ठेवलंय. इथे अष्टगंध प्रसाद असतो. हे बघा, सुंदर. बघा, या वाड्यामध्ये मंदिर आहे, फार सुंदर आहे.
हा दिवा ठेवलाय पहा इथे त्यांनी, फार छान आहे.
जे आहेत तिथे ठेवलेल्या त्यांनी वापरलेल्या आहेत महाराजांनी.
हां, बरं बरं. आणि हे 2012मध्ये चालू झालं. आणि रोजची आरती
रोजची आरती संध्याकाळी 6:30, सकाळी 7:15.
सकाळी 6:15ला. काकड आरती पण असते पहाटे?
हो, मग 5 वाजता.
पहाटे 5 वाजता. बरोबर. आणि आपल्याला जर काही प्रसाद वगैरे द्यायचा असेल तर म्हणजे कधी आणून द्यायचा?
देऊ शकता. सकाळी 12 ते 4 बंद असतो.
5 वाजता आणून दिला म्हणजे केळी वगैरे तर चालेल?
हो हो, सकाळी आणून दिलं तरी 12, सकाळी 12 4 आणि दुपारी 4 नंतर.
प्रसाद आणून द्यायचा. मी केळी आणून देते उद्या. हां, thank you.
जरूर जरूर.
Rakshabandhan आले आता, सगळ्या ठिकठिकाणी खूप छान रोषणाई आणि राख्यांचे स्टॉल लागलेले आहेत. सगळे राख्यांचे स्टॉल लागले नाशिकमध्ये, छान वाटतंय. हे बघा, सगळीकडे राख्यांचे स्टॉल दाखवते मी. आणि हा आमचा भोरपट्टीचा एरिया आहे. इथे सगळी भोऱ्यांची दुकान आहेत. नंतर ड्रायफ्रुट्सच्या गाड्या, मसाल्यांच्या गाड्या सगळं इथेच मिळतं. हे बघा, हे बघा, सगळे आपले हाऊस किपिंगची दुकानं सगळं इथे, साड्यांची दुकानं, हाऊस किपिंगची दुकानं सगळं इथे आहे. हे बघा, हा सगळा इथला भोरपट्टीचा एरिया आहे. इथे तुम्हाला सगळं मिळणार. आणि मग नंतर लागतो तो फुल बाजार आमच्या इथला. हे बघा, भाजीवाले बसतात. छान असं आमच्या नाशिकमध्ये मस्त एकदम रामभूमी आहे ना शेवटी, प्रसन्न वाटतं. हे बघ, असं सगळं मिळतं. आज मंगळवार असल्याने सगळा सराफ बाजार बंद आहे. भाजीवाले बसले इथे बघा. आज शांतता आहे कारण मंगळवार असल्याने दुकानं बंद आहेत. त्याच्यामुळे या आजोबांकडनं मी कायम फुलं घेते, या आजोबांकडून. आणि त्या आजोबा जर नसले तर इथे एक आजी बसतात, त्यांच्याकडून फुलं घेते या आजींकडून. इथे उदबत्तीचं दुकान. हा सगळा आमच्या इथला फुल बाजार. तुम्ही म्हणाल काल दाखवला तो कुठला होता, आता आमच्या इथे दोन आहेत. किंवा कोथिंबीर, हे बघा, हे बघा कोथिंबीरीची गाडी मस्त आहे. हो, सगळा फुल बाजार थेटपर्यंत बसतो. दिसतंय तुम्हाला हार, इकडे हाराची दुकानं. हे बघा, हा सगळा फुल बाजार. इथे भाजीवाले पण बसतात, फुलवाले पण बसतात. इथे राहू द्या, इथे बेकरी पण आहे, जैन बेकरी, आमच्या इथली जुनी बेकरी. आणि सगळे फुलवाले इथे बसलेले. या दोघांच्या आत्ता खूप मारामाऱ्या झाल्या आणि अजूनही त्यांच्या चालूच आहेत. तुमच्याकडे होतं का असं? ते बघा, तो त्याच्या पायाला चिमटे काढतोय. हे बघा, इतके मारतात एकमेकांना. हे बघा, रोजचं आहे हे, रोजचं आहे, अगदी रोजचं. आणि अगदी संध्याकाळी बेड जरी लावला तरी हे मुलं अगदी एखाद्या लहान मुलांसारखे अजून सुद्धा मारामाऱ्या करतात. हे बघा, हे बघा, हा याचा मोठा भाऊ आहे, हा सुद्धा त्याच्यात सामील आहे. बघा, उशीचं कव्हर सुद्धा काढून टाकलं. इतक्या मारामाऱ्या होतात ह्या दोघांच्या. ते बघा,
नको ना रे, जा तिकडे.
हे असं आहे.
एक तुकडा तरी येतो.
ते बघा, तो त्याच्या तोंडात मारतो आणि त्याच्या वह्या बघा कशा मारतायत एकमेकांना. हे रोजचं आहे आमच्याकडे. आणि हे सगळं आता बोलून बोलून खरंच मला खूप कंटाळा आलाय, कारण सांगूनही सुधरत नाही आणि आपण बोलल्याचंही त्यांना काही नाही, ते अजून आपल्याकडे पाहून हसतात. ते बघा, ते बघा. आता इतक्यात मी बाहेरून आले आणि आता वाजले आहेत 8:30. आणि एक रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार मी. झाली का मारामारी करून? हा, अरे काय वाटतं का, परीक्षा चालू आहे ना ओमकार.
हो. मामी आठवीच्या आठवीच्या.
आणि ती सिक्रेट रेसिपी म्हणजे मसाला सुपारी कशी करायची घरी, ते पण बिना सुपारी वापरता, ते तुमच्याबरोबर शेअर करते. चला, हे बघा, ही कोथिंबीरीची जुडी मला मिळाली आत्ता 10 रुपयाला. इतक्या गाड्या होत्या कोथिंबीरीच्या जुडीच्या, मध्ये तर खूपच भाव चालला, खूप चढला होता हिचा. आता अगदी 10-20 रुपयाला घेतायत, विकतायत. छान मिळाली जुडी, ती आणली. आणि आता मसाला सुपारी बिना सुपारीची कशी करायची ते तुमच्याबरोबर शेअर करते. आता ही आहे धणा डाळ घेतली आहे पाव किलो, पाव किलो बडीशोप आणि हा गुंजपत्ती म्हणजे गुंजेचा पाला मिळतो. जिथे मसाला सुपारीचं सामान मिळतं, जिथे सुपारीचं दुकान आहे त्या दुकानामध्ये हे मिळतं. याला म्हणतात गुंजपत्ती म्हणजे गुंजेचा पाला. नंतर हे ज्येष्ठमध घेतलंय, काहीतरी 100 ग्रॅम आहे. आणि हा आसमंतारा आहे, हे बघा आसमंतारा, हा अगदी थोडासा वापरायचा आहे, कारण मग त्यांनी तोंड सोलवटून निघतं, अगदी थोडा वापरायचा. आणि फक्त आपल्याला स्वादासाठी इथे 4 ते 5 लवंगा आणि 7-8 वेलदोडे मी घेतलेत. हे बघा, धणा डाळ, बडीशोप, गुंजपत्ती म्हणजे गुंजेचा पाला, ज्येष्ठमध पावडर, आसमंतारा, 4-5 लवंगा आणि 7 ते 8 वेलची घेतले, हिरवे वेलदोडे. आता हे जे सगळं आहे ना, हे न भाजता आपल्याला सगळं मिक्सरमधून काढायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आहे की मसाला सुपारी आपली तयार होते. तर हे सगळं मी मिक्सरमधनं काढून घेते आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते सुपारी कशी होते ते. चला, सगळं मी इथे आणलं कारण माझं मिक्सर आहे इथे, त्याच्यामुळे इथे आणलं ओट्यावरती, गॅस ओट्यावर. आणि हे आता सगळं मिक्सरमधनं आपण दळून घेऊया की आपली सुपारी छान होते. आणि अशी बारीक पावडर करायची आणि मगच ती आपल्याला सुपारी छान होते, एकदम छान होते. बघूया चला.
गोष्ट लक्षात ठेवा, हा गुंजेचा पाला जेव्हा तुम्ही आणता ना, आवळ्याची पानं जशी असतात तशी याची पानं असतात. हे बघा, तर हा जो निवडून घ्यायचा, कारण बारीक बारीक त्याच्याच काड्या त्याच्यामध्ये असतात. हा निवडून घ्यायचा आणि मगच तो वापरायचा, गोड लागतो. पहिले फक्त निवडून घ्यायचा आणल्यावरती. चला, हे बघा, अशी मसाला सुपारी आपली तयार आहे. फक्त ती छान अशी हलवून घ्यायची आणि अशा प्रकारे आपली मसाला सुपारी तयार झाली. तुम्ही म्हणाल एवढी कशासाठी, तर मी काही वेळेस आमच्या शॉपमध्ये पण ठेवणार आहे थोडी विकायला, म्हणून मी थोडी जास्त केली. अशी ही मसाला सुपारी तयार झाली. चला, आज मी तुमच्याबरोबर छोटंसं आमचं स्वामींचं इथलं जे आहे गाडगीळ गल्लीमध्ये नाशिकमध्ये आमच्या घराजवळच आहे, तिथे वाड्यामध्ये मंदिर आहे. ते कसं आहे, खूप सुंदर आहे. उद्या मी तिथे प्रसाद पण नेऊन देणार केळीचा वाटायला. श्रावण महिना आहे, आपल्या हातून थोडीशी देवाची सेवा पण व्हायला हवी त्याच्यामुळं. आणि मसाला सुपारी कशी करायची ते पण तुमच्याबरोबर दाखवलं. आजचा व्हिडिओ जरा छोटा होता, तुम्हाला आवडला की नाही? आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्या. पावसाळा चालू आहे, अर्थात स्वतःची काळजी घ्या. Bye bye.